Blossy's Kitchen तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी आहे दुधीची शाक. कमी मसाले वापरून अत्यंत पौष्टिक रेसिपी कशी बनवायची ते पाहूया Blossy's Kitchen.
दुधीची शाक बनविण्यासाठी किंवा आम्ही दुधीला नाडकी असेही म्हणतो, तर ह्या भाजीमध्ये किंवा शाकमध्ये आपण जास्त मसाले वापरणार नाहीत. दाखविल्याप्रमाणे कट करून नंतर सालं काढून घ्या किंवा अगोदर सालं काढा आणि नंतर कट करा. आवडत असल्यास शाकमध्ये आपण कर्दी किंवा कोलंबी किंवा पटॅटो घालू शकतो. कुठल्याही प्रकारचे मसाले न वापरता अगदी पथाळू साधी केली तरीसुद्धा खूप छान लागते. पचायला हलकी आणि पौष्टिक बनते. जेव्हा आपण दुधी हलवा बनवतो तेव्हा जून झालेला आपण दुधी वापरतो, मात्र शाक बनविण्यासाठी नेहमी कोवळा दुधी घ्या. मी अशा प्रकारे ह्याचे बारीक तुकडे करून घेतले आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही छोटे किंवा मोठे तुकडे करून घ्या. आपल्याला 2 कांदे लागणार आहेत आणि हे कांदे बारीक चिरून घ्या. एक मोठे टोमॅटो बारीक चिरून घेतले आहे. साधारण 1.5 टेबलस्पून जिरं कोथिंबीरची पावडर आपल्याला लागणार आहे. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, आलं आणि लसूण क्रश करून घ्या. 3 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. मिरच्या आपल्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. 1 टीस्पून गरम मसाला पावडर. कुकरमध्ये 2 मोठे चमचे कुकिंग ऑइल गरम झालं की ह्या तेलामध्ये राईची फोडणी द्या आणि मिरच्या बारीक चिरून घाला. आणि आता ह्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घाला आणि परतवून घ्या. कांदा थोडा सॉफ्ट झाल्यावरती आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. चवीपुरता मीठ घाला.
आता क्रश केलेले आलं आणि लसूण ह्यामध्ये घाला आणि व्यवस्थित परतवून घ्या. कांदा आणि टमॅटो शिजण्यासाठी कुकरवरती अर्धवट झाकण देऊन ठेवा. कांदा आणि टमॅटो सॉफ्ट झालेला आहे. आता ह्यामध्ये जिरं धणे पावडर घाला. दुधीची शाक आपल्याला जर का सावकाशीने करायची असेल ना तर पातेल्यामध्येच करा आणि शक्यतो आपण जेव्हा शाक कोलंबी किंवा करंदी घालून करतो त्यावेळेला ती पातेल्यामध्येच करा. 1 टीस्पून जिरं आणि 2 टीस्पून धणे थोडे भाजून त्याची पावडर करून घेतली आहे. रेडीमेड आणण्यापेक्षा घरीच बनवलेली बरी, फ्लेवर जास्त येतो. अर्धा टीस्पून हळद पावडर आणि ही थोडी कोथिंबीर घालून परतवा. आता ह्यामध्ये चिरलेला दुधी घाला. करंदी किंवा कोलंबी घालायची असेल तर दुधी बरोबरच घाला. सर्व छान एकजीव करून घ्या. आता ह्यामध्ये बाकी राहिलेली कोथिंबीर घाला. आणि गरम मसाला घालून व्यवस्थित मिक्स करून घ्या. दुधीमधला पाणी वळतो, त्यामुळे ह्यामध्ये अजून पाणी घालायची गरज नाही. कुकरला झाकण द्या. 3 ते 4 शिट्ट्या आल्यावर गॅस फ्लेम स्लो करून ठेवा आणि 5 मिनिटांनंतर गॅस बंद करा. शाकमध्ये जर का आपल्याला ग्रेव्ही जास्त वाटत असेल तर कुकरवर झाकण न ठेवता स्टर करत ग्रेव्ही आटवून घ्या. तयार पौष्टिक दुधीची शाक भात किंवा रोटीबरोबर सर्व करा.
Thank you for watching. पुन्हा भेटूया लवकरच. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.